श्रेष्ठ समाजसेवक व शिवव्याख्याते प्रदीप देसाई यांचा वाढदिवस सर्वांसाठीच आदर्शवतच ठरेल. विद्यार्थ्यांना जीवनोपयोगी पुस्तके देऊन साजरा केला गेला वाढदिवस. काल दिनांक पाच मार्च रोजी नॅशनल सायन्स गुरुकुल चाफळ येथे प्रसिद्ध शिवव्याख्याते व थोर समाजसेवक श्री प्रदीप गणपती देसाई यांनी सदिच्छा भेट दिली. त्यांच्या वाढदिनी त्यांच्या आग्रहास्तव त्यांनी आज नॅशनल सायन्स गुरुकुल येथील विद्यार्थ्यांना जीवनोपयोगी अशी विविध पुस्तके म्हणजे श्यामची आई, एक होता कारभार अग्निपंख अशी विविध प्रेरणादायी पुस्तके भेट स्वरूपात देण्यात आली आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे वाढदिवस गुरुकुलच्या विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर वर्ग यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला.
श्री प्रदीप देसाई सर यांचं आपण आता टाळ्यांनी स्वागत करायचं आहे.
नॅशनल सायन्स गुरुकुल चाफळचे माननीय मुख्याध्यापक श्री पुजारी सर आणि त्यासोबतच संपूर्ण शिक्षकवृंद यांनी श्री प्रदीप देसाई यांना गुरुकुल परिवाराच्या वतीने शाल, श्रीफळ आणि शाळेचे सन्मानचिन्ह देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले.
त्याचप्रमाणे
या कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन नैतिक कुंभार यांनी केले, तर प्रतीक जगताप, वेदांत काटेकर, प्रथमेश उपलांचे, अजलान सुतार यांनी या गुरुकुलमधील विद्यार्थ्यांनी श्री प्रदीप देसाई यांच्या वाढदिवसाविषयी आपले मनोगत व्यक्त केले.
आपले श्रेष्ठ समाजसेवक शिवव्याख्याते श्री प्रदीप देसाई सर यांनी आज आपल्या नॅशनल सायन्स गुरुकुलमध्ये एक बड्डे म्हणजे वाढदिवस करण्याचा त्यांनी आज म्हणजे निश्चय घेतला. ते त्या ते आज आले त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार मानतो.
आपल्या शाळेतील प्रदीप देसाई सर यांचा आज जन्मदिवस आहे. मी त्यांना शाळेकडून जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
म्हणजे आपला एक आनंदाचा क्षण, तो एक दिवसच असतो पण आपल्याला तो खूप आवडतो.
संपूर्ण विद्यार्थी वर्ग आणि शिक्षक वर्ग यांनी केलेल्या वाढदिवसाचे अप्रूप पाहून सत्कारमूर्ती श्री देसाई यांना आनंदाश्रू अनावर झाले आणि अवघ्या साठ वर्षामध्ये माझा हा एवढा मोठा सन्मान सोहळा पाहून आज मी कृतकृत्य झालो असे ते सतर्क इंडियाशी बोलताना म्हणाले. श्री देसाई यांनी आपल्या मनोगतामध्ये छत्रपती शिवराय, मावळे, पावनखिंडीचे महत्त्व आणि त्यासोबतच पुस्तकांचे जीवनामधील महत्त्व याचे अनमोल असे मार्गदर्शन केले गेले. या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन हे मुख्याध्यापक श्री पुजारी सर व सौ Pawar madam, Gaikwad madam, Chavan madam, Ubale madam, Vaydande sir, Mahadik sir, Ghodke sir यांनी केले. तर सौ उबाळे मॅडम यांनी आभार मानले, तर श्रीमती जगदाळे मॅडम यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले आणि पारंपरिक पद्धतीने औक्षण करून आणि केक कापून सर्वांनी श्री देसाई यांना शुभेच्छा दिल्या आणि हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
कोणी इथं हे बड्डेच लावताय तर कोणी नावच लिहायला, तर कोणी भाषण करायला, एवढी म्हणजे सगळ्यांची एक उत्साह आला तुमचा बड्डेच्या वातावरणाने, एक वातावरण निर्मिती झाली सर. आणि आज गुरुकुलचा वास वारसा हाच आहे की साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा, साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा. आणि खरोखर ज्यावेळी पाहुणे साधू संत येतात त्यावेळी नक्कीच आपल्या घरी सण उत्सवाचं वातावरण निर्माण होत असतं आणि आज सुद्धा असंच वातावरण निर्माण झालेलं आहे. सोबतच सर समाजसेवक आहेत, शिवव्याख्याते आहेत. मल्हारपेठमध्ये सह्याद्री मोफत वाचनालयामध्ये त्यांनी पस्तीस लाखाची इमारत उभारलेली आहे.
मंदिरं बांधणं जेवढंच योग्य आहे त्यापेक्षा वाचनालय वाचनालय बांधणं, ग्रंथालय बांधणं ही तेवढीच काळाची गरज आहे, ही शिकवण देणारे माननीय प्रदीप देसाई सर.
मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शाळेला पुस्तकांचं ब पुस्तकं दिली व आपला वाढदिवस इथे साजरा केला.
म्हणजे ही आमची ज्ञानाची वृत्ती आहे, ज्यामुळेच आम्ही घडणार आहोत. ते तुम्ही देत आहे त्याबद्दल मी आपला हार्दिक हार्दिक आभार मानतो.
मला असं वाटतं की की एक वेळ अशी येईल की तुम्ही एक पुस्तक लिहाल <clears throat> आणि ती मी मोठं होऊन एक दिवस वाचेल, हे माझ्या मनात एक पण ठेवतो. एवढे मी भाषण समाप्त करतो.
आणि तुम्ही जे निर्णय घेतला आमच्या गुरुकुलच्या या शंभर विद्यार्थ्यासमोर किंवा शंभर गावातल्या वेगवेगळ्या मुलांसमोर वाढदिवस साजरा करण्यासाठी तुम्ही आला, त्याच्याबद्दल मी आमच्या गुरुकुल गुरुकुल व सगळे सर्व शिक्षक स्टाफ, इथले कर्मचारी यांच्याकडून तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
मग नक्कीच सर, मी सर्व विद्यार्थ्यांना एक सांगतो की तुमच्याकडे बघून सांगतो, बाळून बघा, आज आपल्याला ते गिफ्ट देतात ते गिफ्ट नाहीये, ते इथं येणं हे आपल्या मोठ्यासाठी गिफ्ट आहे. सर तुम्ही इथं आलात, अं, तुमचा आता आम्हाला थोर विचारवंत आम्हाला समजून घ्यायचं आहे. अं, तुम्ही सतत आमच्या शाळेमध्ये यावं. अं, फक्त आता बड्डे पुरतं सर तुम्ही येऊ नका. Welcome, तुम्ही कधीही तुम्हाला ज्यावेळी वाटलं सर मुलांच्या द्यायचं त्यावेळी तुम्ही इथे welcome आहे. मी शाळेचा अं, मुख्याध्यापक म्हणून तुमचं सहर्ष स्वागत करतो.
सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि तुम्ही मुलं, मला आजचा दिवस हा एवढा अभूतपूर्व, इतका सुंदर आणि एवढा उत्कृष्ट नियोजन होईल हे कधी कल्पना पण केलेली नव्हती. वर्गामध्ये प्रवेश केला, मी समोर केक बघितला आणि तुम्ही हॅपी बर्थडेचं केल्यानंतर ना मी शॉक झालो. कधीही कल्पना केली नव्हती, कारण मला माझा वाढदिवस उगीच ज्या मुलांनी सांगितलं तसं ते डी जे बॅनर वगैरे लावून आपण विवेकवादी चळवळीमध्ये काम करतो त्याच्यामध्ये करावं असं कधी वाटतच नाही, पण मुलांच्या समेत करावा हे मनामध्ये असा एक विचार आला. महिलांचा आदर करणारा जगाच्या पाठीवरचा एकमेव राजा फक्त शिवाजी महाराज. फक्त भगिनींचं रक्षण करण्याचं शिवाजी महाराजांचं काम शेवटच्यापर्यंत एकाही मावळ्यानं कोणत्याही स्त्रीला साधा धक्का सुद्धा कधी दिलेला नाही. इतिहासामध्ये तुम्हाला नोंद सापडणारच नाही. शिवाजी महाराजांचा पहिल्या दिवसापासून रायरेश्वरावर घेतलेली शपथ एकच, माता भगिनींच्या आबरू रक्षणाकरता शिवाजी महाराजांनी आपली तलवार उपसून ह्या कर्दनांचा, समाजातल्या त्या दुष्ट प्रवृत्तीचा त्यांनी नायनाट करण्याकरता कंबर कसून अतिशय मोलाचं आणि व्यूहरचना, गनिमी कावा, त्यांचं नौदलाचं, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टीमध्ये शिवाजी महाराजांची दूरदृष्टी आपल्याला क्षणोक्षणी दिसते. त्यांच्या एकेका पैलूचा अभ्यास केला, त्याच्यावर पीएच डी लिहावी इतका जबरदस्त ह्या शिवाजी महाराजांच्या युद्धनीतीचा, गनिमी काव्याचा, ह्या सगळ्याचा त्यांनी पाया, म्हणजे सी I D वगैरे आपण म्हणतो, त्याचा पाया शिवाजी महाराजांनी.
आणि या महत्त्वपूर्ण वृत्तांतासाठी मुख्य संपादक विराट कदम सह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल लक्ष त्याचंच.